बाबा पालकांसाठी आज एक अतिशय महत्त्वाचा असा विषय मांडणार आहे. भविष्यकाळामध्ये मुलं मोठी झाल्यानंतर पश्चाताप नको व्हायला की ह्या गोष्टी करायच्या राहूनच गेल्या बाबा म्हणून. ज्यावेळेला मी मुलाला मारलं, मी त्याच्यावर रागावलो, का मी माझा संयम टिकवून धरू शकलो नाही, का मी माझा राग आवरू शकलो नाही, का हात उगारला, याचा पश्चाताप पुढे व्हायला नको. मुलाने स्वतंत्रपणे एकट्याने काही करतो म्हटलं तर मी का नाही विश्वास दाखवला त्याच्यावरती? मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे बोलून दाखवायला हवं होतं, का नाही सांगितलं मी, का राहून गेलं ते? माझी मुलगी वारंवार माझ्याजवळ येत होती, मला काही सांगू पाहत होती, पण मी दुर्लक्ष का केलं? मला का समजलं नाही की तिला माझ्याशी बोलायचं आहे, तिला माझ्याबरोबर वेळ घालवायचा आहे, तिला माझा वेळ हवा आहे, तिला काही ना काहीतरी बोलायचं आहे, पण ते राहूनच गेलं. ती खूप उत्साहाने केलेल्या गोष्टी मला दाखवत होती, तो आपलं केलेलं काम मला सांगू पाहत होता, पण मी कधीच त्यांची प्रशंसा का बरं केली नाही? त्यांचे छोटे छोटेसे आनंद त्यांच्या बालपणीच मी खरं तर सेलिब्रेट करायला हवे होते, साजरे करायला हवे होते, राहूनच गेलं सगळं. असं का झालं, हे का घडलं, याचा पश्चाताप मुलं मोठी झाल्यानंतर ज्यावेळेला आपण एकटे बसू त्यावेळेला आपलं मन उदास होऊन, निराश होऊन स्वतःलाच कोसण्याच्या आधीच आपण जागे होऊयात पालकांनो. विशेषतः बाबा पालकांना मी एवढ्यासाठी म्हणते की त्यांचा जो वेळ असतो तो मुलांच्या बाबतीमध्ये खूप मर्यादित प्रमाणामध्ये मुलांच्या वाट्याला येतो. म्हणून बाबा पालकांनो, अजूनही वेळ आहे. मुलाला खरंच काय हवं असतं? हवी असते एक घट्ट मिठी, हवा असतो एक आश्वासक स्पर्श, हवा असतो एक कौतुकाचा, प्रशंसेचा, धीराचा शब्द. आणि ते देण्यामध्ये आपण कंजूसगिरी नको करूयात. भविष्यकाळामध्ये आपली मुलं मोठी होऊन पंख पसरून उडून गेली, त्यानंतर आपल्याला जर हे सगळं आठवलं, हे सगळं वाटलं तर काळ आपल्यासाठी थांबणार नाही आहे. म्हणून आजच आपल्या मुलाच्या बरोबर जितका वेळ घालवता येईल, त्याचं कौतुक जितकं ऐकून घेता येईल, त्याच्याशी बोलताना डोळ्यात डोळे घालून जेवढं आपण आपलं जवळीकीचं नातं निर्माण करू, जेवढं आपण आपला संयम टिकवू शकू आणि हातापेक्षा शब्दांचा उपयोग करू शकू, जेवढं आपण मुलांना हे सांगू शकतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे, हे व्यक्त होणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा पालकांनो, अभी भी देर नहीं हुई है, अजून उशीर झालेला नाही, आपण जागं होऊया, आपल्या मुलाला जवळ घेऊयात. धन्यवाद.